राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईब करा लाईक करा शेअर करा आणि कमेंट करा सगळ्यांच्यातला काय मुद्दा राहिला आहे मी शोधून काढायचा त्याच्यावर पुन्हा पुन्हा ते, ते, ते जायक लोकांना गेले बाबासाहेब विधानसभेत गेले बाबूराव डॉक्टर साहेब सांगते मला सांगूज हे करून पाहिजे ते करून पाहिजे इथं हे झालं पाहिजे एम आय डी सी आले पाहिजे पाणी आलं पाहिजे आम्हाला तिघांना आदेश आला की आम्ही सगळी मैदानात होतो आणि मी आधी शब्द दिसतो मी कोणत्याही त्या असेल मित्र तो काही सोडणार नाही मित्रासाठी कुठेही मैदानात होता आणि <प्राणारा> एक मी तुम्हाला नोंदले गेले अतुलदा तेव्हा नुसतं विधानसभा इलेक्शन पंचायत समिती आहे झेडपी आहे ग्रामपंचायत आहे उच्च लोकसभा आहे आम्ही सगळी एकत्रच काम करणार एवढं तुम्हाला सगळ्या सांगू कारण थांबणारय पवार साहेबांचा जो आदेश असेल भाई जयंत पाटील साहेबांचा जो आदेश असेल त्या पद्धतीनं आम्ही सगळेजण काम करू एवढंच तुम्हाला सगळ्यांना सांगतो आणि आपल्याला चांगल्या तालुक्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जे प्रलंबित विषय आहेत तालुक्यात येणारिशय नाही आपल्या टिंबू मासाळचं पाणी आहे आपली जे मान नदीवरती त्याच्यावरती भविष्यात पॅरेजेस झाले पाहिजेत जेणेकरून जास्तीचं पाणी आढळून लिकेज न होता लोकांना जास्तीत जास्त दिवस मिळते नेहरूवरून तुमच्या आमच्यात कायम गैरसमज केलं जातो ज्यांना इलेक्शन लढायचे ती मंडळी कायम नंतर ती माळश्वर पाणी आपलं आरोग्य चोरत पलट माल्यावर आरोप आता मला मागचा इतिहास काय काढत असायचं ज्या दिवशी लोकसभेचं मतदान झालं त्या दिवशी लक्षात आलं इथल्या मंडळींना की इथं उलटा कार्यक्रम झालेला आहे मॅसेस मध्ये उलटा कार्यक्रम झालाय पटनमध्ये उलटा कार्यक्रम झालाय एवढी एवढीच प्रेक पडलेली होती त्यानंतर पण करून टाकला चालू असते कोण राजकारण करते हे शोधलं पाहिजे ह्यावेळेस त्यावेळेस बाबासाहेब असतील आम्ही सगळे कर्टनकर असतील आम्ही मोर्चा काढला तिथे पण ज्या विचारला तेव्हा हे कुठे होती काही नाही मोर्चाला आम्ही स्कूट काढला होता सगळ्यांना घेऊन काढला होता तिथून मग तरी आले नाही म्हणजे फक्त भंडणं लावून यायचं काम या महिला लोकांनी आजपर्यंत केलेलं आहे त्या स्वार्थात फक्त चुकून निवडून यायचं काम ह्या लोकांनी केलेलं आहे फक्त एवढं सांगेन दोनच मिनिटं आण बाराचा टाईम आहे पाच मिनिट आहे की आपल्या भागातला विकास हाच आमच्यासमोर एक आव्हान असेल आणि त्या दृष्टिकोनातून काम करण्याचं जबाबदारी बाबासाहेबांची माझी आजो दादाची असेल तुम्ही जसं मला निवडून दिलं आणि चांगल्या कायद्याची गोष्ट आपल्या इथं सुरू होती किसान कडरी ज्यातून आपली दाईंब उत्तर भारतामध्ये जातो ती पाठीची इथं तिकड ती ग्राहात होती त्या दृष्टिकोनातून मी पहिल्यांदा निवडणूक आलेल्यासोबत आपल्या बिहारांकडे बैठक घेतली आणि त्यांनी प्रस्ताव तयार केला तो प्रस्ताव आता दिल्लीत पोहोचलेला आहे रेल्वे बोर्डाकडे आणि येत्या तीन चार महिन्यामध्ये आपली किसान रेल्वे पुन्हा चालू होणार आहे आणि आपण काय उत्तर भारतामध्ये आधी बिहारपर्यंत जाणारी शंभर टक्के घेतलीत तुम्ही रेल्वे मंत्र्यांना सुद्धा भेटलो रेल्वे चेअरमनला सुद्धा भेटलो त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे की नक्कीच पुन्हा एकदा सुरू केली जाते अजून इतर प्रश्न जे आहेत उदाहरणार्थ एम आय डी सी ती एम आय डी सी झाली पाहिजे आणि सांगोला तालुक्यातील कृषी प्रक्रिया उद्योग उभे राहिले पाहिजे जिथल्या मुलांनी मोठे त्यात सुरू केले पाहिजे या दृष्टिकोनातून जिथं जिथं मदत लागेल त्या दृष्टिकोनातून आमची जबाबदारी राहील तिथे प्रे पूर्ण करण्याची आम्ही तुम्हाला शंभर टक्के व्हाय देतो जसं इलेक्शन संपलं पहिलं पत्र, पत्र ते पण शासकीय जागे एम आय डी सी करायचं की माझ्या बाबासाहेबांच्या सहीचं पत्र आणि उद्योग मंत्र्यांकडून येत्या वर्षभराच्या चांगल्या कबट्यामध्ये एम आय डी कशी अशी व्हायची या दृष्टीकोनातून आम्ही सगळेजण प्रयत्न करू अधिक वेळ घेत नाही ते एवढंच सांगेन की माझ्या आजोबांची एक शिकवण आहे विजेश्री मोठे पाटील साहेबांची एक शिकवण आहे ती सगळी मग निष्ठा ठेवली पाहिजे आणि एखादी त्याला शब्द मोडायच नाही कदाचित मोडायचं नाही त्याच्यासाठी काही किंमत मोडायची वेळा तरी चालेल मी बाबासाहेबांना शब्द दिला तो पूर्ण कामाच्या दृष्टिकोनातून आज त्यांच्या प्रचारात उतरलेला आहे आणि दुसरी एक गोष्ट विजेश्री मोठे मोठे साहेबांनी माझे तीन नंबरचे आहे जे मोठे वर्षाने ते अत्यंत कडक आहे आणि आमच्या तालुक्याचं राजकारण टी व्हीवर बघितलं असेल माझे उमेदवारी लवकर आहे त्याच्या त्यांची मुलाखती बघितली असतील सगळे त्यांचा शब्द हे माशिराच तालुक्याचे कार्यकर्ते प्रमाण म्हणून स्वीकारतात त्यांनी एक शिकवण दिलेली शंभर कार्यकर्ते असले ते दहा निष्ठावंत असले आणि व निघून गेले तरी चालत दहा लोकांना मग द्यायचं